I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. भाडेकरूंची माहिती पोलिसांना सादर न करणाऱ्या घरमालकाविरोधात लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट तीन प्रमाणे घरमालक यांनी भाडेकरू ठेवताना तसेच खाजगी मालक यांनी नोकर भरती करताना सुरक्षिततेबाबत दक्षता घेण्याकरिता सदरची माहिती पोलिसांना कळवणे बंधनकारक असल्याबाबत आदेश काढलेले असून त्याबाबत पोलीस विभागातर्फे वेळोवेळी प्रसारमाध्यमाद्वारे त्याची प्रसिद्धी करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने लोणी काळभोर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात भाडेकरूबाबत माहिती तसेच हद्दीमधील हॉटेल, लॉजेस, मर्मस्थळे व गर्दीच्या ठिकाणी भेटी देण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस स्टेशन स्तरावर दोन पथके निर्माण करण्यात आली होती. भाडेकरूंची माहिती घेणारे पथकास तीन घरमालक यांनी भाडेकरू ठेवल्यानंतरही त्याची माहिती पोलिसांना कळवली नसल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने सदर पथकाने दिलीप ऐजीनाथ ताकीक वय तेहतीस वर्ष, राहणार सुतारपट्टी, गुजर वस्ती, कवडीपाट, कदमवाक वस्ती, हवेली, पुणे. दोन सरोजा प्रताप जाधव वय एकोणपन्नास वर्ष, राहणार लेन नंबर चार, गणराज पार्क, कवडीपाट, कदमवाक वस्ती, हवेली, पुणे. शिवाजी सुदाम कांबळे वय साठ वर्ष, राहणार स्वामी विवेकानंद नगर, राघाई मच्छी मार्केटजवळ, कदमवाक वस्ती, पुणे यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी ठेवलेल्या भाडेकरूंची माहिती पोलिसांना कळवली नसल्याबाबत सांगितले. त्यावरून त्यांच्याविरुद्ध लोणी काळभोर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस प्रमाणे तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल पाच डॉक्टर श्री राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री राजेंद्र पनाळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणी काळभोर पोलीस ठाणे पुणे शहर, पोलीस हवालदार रवी आहेर, पोलीस हवालदार रामदास मेमाने, पोलीस हवालदार प्रदीप क्षीरसागर, पोलीस हवालदार केतन धेंडे, महिला पोलीस हवालदार राणी खामकर, पोलीस अंमलदार प्रशांत नरसाळे, पोलीस अंमलदार अक्षय कटके यांच्या पथकाने केली आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या वतीने आवाहन करण्यात येते की ज्या घरमालकांनी भाडेकरू ठेवलेले आहेत त्या भाडेकरूंची माहिती तसेच खाजगी मालक यांनी नोकर भरती करताना सुरक्षिततेबाबत दक्षता घेण्याकरिता सदरची माहिती भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्ट तीन प्रमाणे पोलिसांना देणे बंधनकारक असल्याने सदरची माहिती सादर करावी. Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.